अतिशय त्यांना सन्मान देऊन या वंचित आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर साहेबांचा सा, सन्मानपूर्वक आदर आम्हाला सर्वांना आहे आणि त्यांचा सन्मान घेऊन आणि त्यांच्या विचाराचा सन्मान घेऊन आम्ही सर्वच मंडळी एकत्र येऊन या जिल्ह्यामध्ये एक चांगला अँडा पाडावा आणि चांगल्या विचाराचे लोक उद्याच्या नगरपालिकेमध्ये असतील किंवा महापालिका असेल जिल्हा परिषद असेल त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी एका विचाराचे लोक एकत्र आल्यानंतर एक, एक, एक शक्ती आमची वाढेल ह्या उद्देशानं आमची ही युती किंवा आमची ही आघाडी भरलेली आहे त्यामुळं ही बैठक आपण किंवा आजची पत्रकार परिषद आयोजित केली आणि मला खात्री आहे की आमची दोन्ही शक्ती एकत्र आल्यानंतर उद्याच्या या निवडणुकीला निश्चितपणानं काँग्रेस पक्ष आणि वंचित आघाडी आमची सर्व मिळून एका विचाराला लढल्यानंतर निश्चितपणे सर्वच लोकांना आव्हान करू इच्छितो की आमचा हा विचार काँग्रेस पक्षाचा विचार आणि वंचित आघाडीचा विचार एकत्र घेऊन आम्ही आता पुढे जाणार आहोत आणि निश्चितपणानं त्या विचाराला लोक साथ देतील आणि आम्हाला आमच्यावर विश्वास ठेवू आम्हाला सत्ता काँग्रेस पक्षाच्या जेव्हा वंचित आघाडीच्या आमच्या दोघांच्याही संयुक्त प्रयत्नामधून सत्ता स्थापन करून आम्हाला प्रामाणिकपणानं गरिबांची सेवा या ज्या काही विकासाचे काम असतील ते करायचे आहे त्या संदर्भामध्ये आम्ही सत्ता मागतोय सत्ता मागतो म्हणजे काय आमच्यासाठी नाही गरिबाच्यासाठी जे काही कामं असतील ते कामं आपल्याला करायची आहे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम दोन्ही आघाडीच्या माध्यमातून आम्हाला करायचं आहे आणि ते आम्ही करू एवढंच आपल्याला आमच्या सांगतो आणि यापेक्षा दुसरा काय आमचा काही विचार राहू शकत नाही आता आम्ही हे अतुट जोडी आहे हे न तुटणारी आमची आघाडी आहे ही आघाडी म्हणजे पक्की प्रामाणिकपणानं एकोण एकावर विश्वास ठेवून चार दोन आम्ही बैठका घेऊन आम्ही एकोण एकाचा विचार एकूण एकाला प्राधान्य म्हणजे एकूण एका देऊन घेऊन चर्चा करून आम्ही विचारांचे जवान कवान करून ही आघाडी केलेली आहे त्यामुळे या आघाडीमध्ये आता काही बदल होणार नाही आणि निश्चितपणानं कोण काय बोललं कोण काय झालं मागे कुठल्या तरी तुमच्याच माध्यमातून आपल्या काही गोष्टी झाल्या असतील तसं काही होणार नाही यापुढे आम्ही सर्व मिळू सर्वच निवडणुका निश्चितपणाने खांद्याला खांद्या लावून आम्ही एका विचाराने जाऊन एवढा आपल्याला आचर्षी कुठे आपल्याला सांगतो आपण आलात त्याबद्दल आपल्या सर्वांच काँग्रेस पक्षाच्या वतीनं स्वागत करतो आणि थांबतो धन्यवाद फार उभे आरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आणि राज्य समितीच्या सूचनानुसार आज नांदेड जिल्ह्याच्या राजकारणाच्या अनुषंगाने एक महत्त्वपूर्ण जॉईंट प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन आहे या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी जिल्हाध्यक्ष आहेत नांदेड जिल्ह्याचे आपले खासदार रवींद्र जी आहेत दोन्ही पक्षाचे जिल्ह्याचे महानगरचे सर्व पदाधिकारी आहेत आपले ज्येष्ठ नेते ईश्वररावजी भोसीकरजी इथं उपस्थित आहेत या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्याच्या तेरा नगर परिषद नगरपालिकामध्ये त्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत ज्या निवडणुकांची उमेदवारीची अर्ज भरण्याची तारीख सुरू झालेली आहे या तेरा जागेच्या आघाडीची घोषणा आज आम्ही करत आहोत या आघाडीचा आधार सम समान सम्मान या आधारावरही आघाडी व्हावी आघाडीचं पुढाकार घेऊन काँग्रेस पक्षानं वंचित सोबत आघाडी करायची इच्छा व्यक्त केली होती त्या अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीनं आपल्या आपल्यापरीनं काँग्रेसच्या प्रस्तावाला राज्य कमिटीशी वाटाघाटी करून राज्य कमिटीच्या सूचनेनुसार जिल्हा कमिटीचे प्रतिनिधी जे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आणि राज्य कमिटीने नियुक्त केलेले होते त्यांच्या माध्यमातून वाटाघाटी झाल्या आणि समसमान आधारावर आपण या नगर परिषदेच्या निवडणुकांना सामोरे जायचं आहे अशी घोषणा आज आम्ही करत आहोत यापुढे महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीचे निवडणूक आहे त्या अनुषंगाने सुद्धा दोन्ही पक्षांमध्ये वाटा प्रक्रिया आणि सम समान सन्मानाच्या आधारावर त्याही निवडणुका आम्ही सोबत लढायची आहेत अशी दोघांकडून इच्छा आहे पण आजची जी घोषणा आहे ती या तेरा नगर परिषदेची आम्ही जाहीर घोषणा करत आहोत या तेरा निवडणुका आम्ही सोबत मोठ्या ताकदीला भाजप सारख्या शक्तींना रोखण्यासाठी सेक्युलर मतांची फूट होऊ नये आणि सर्व वंचित बहुजन घटकांना न्याय मिळाला पाहिजे सामाजिक न्याय मिळाला पाहिजे या अनुषंगानं ही युती आहे सध्या राज्यामध्ये ओबीसी आरक्षणावरून सुद्धा जे एक गदारोळ मानलेला आहे या अनुषंगानं सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या प्रस्तावामध्ये आम्ही मागणी केलेली आहे आमची आग्रहपूर्ण मागणी होती की दोन सप्टेंबरच्या नवीन ओबीसी येतील त्यांना जोपर्यंत न्यायालयानं शिक्षकामोर्स करून कायद्यामध्ये रूपांतर होणार नाही न्यायालयाचं त्याच्याला ना मान्यता भेटणार नाही तोपर्यंत आपण जे जुने ओबीसी आहेत त्यांच्या अधिकारावर सामाजिक नैतिकता येऊ देऊ नये या आग्रहाची मागणी वंचित बहुजन आघाडीने केली होती आणि या मागणीला ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सुद्धा आज मान्यता दिलेली आहे त्यांनी सुद्धा जाहीर केलेला आहे की सध्या स्वराज्य ओबीसीच्या कोट्यामध्ये जे वर्तमान ओबीसी आहे त्यांनाच अधिकार भेटला पाहिजे शरद पवारांनी दिलेली घेतलेली भूमिका हे वंचितच्या मागणीला दुजोरा देणारी आहे त्यामुळं काँग्रेसला आणखी या दोन गोष्टी समसमान आधार राहील आणि दोन सप्टेंबरच्या जी आजच्या अनुषंगाने जी आम्ही मांडलेली भूमिका शरद यांनी मांडली ते राहील या पद्धतीचा प्रस्ताव काँग्रेसच्या प्रस्तावाच्या उत्तरामध्ये वंचित बहुजन आघाडीनं दिलेला आहे आणि मला अपेक्षा आहे की मान्य खासदारांनी वंचित बहुजन आघाडीच्या या प्रस्तावाला स्वीकारल्याची घोषणा करून येणाऱ्या या तेरा नगरपालिकेमध्ये अधिकाधिक सेक्युलर वोट बँक आणि सेक्युलर नेतृत्व नांदेड जिल्हा नेहमी सेक्युलर करा राहिलेला पण आता सेक्युलर विचारधारेचं नेतृत्व म्हणून हे पुरखा पाडून तिकडे गेलेले आहे त्यामुळे आता ते चढा देण्याचा विचार करत आहे अशा परिस्थितीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्ह्याचं सामाजिक न्यायाचं सोपीचं संतांचा जिल्हा या जिल्ह्यामध्ये तरी हे धर्मांतरतेच जातीवादाचं राजकारण शिरू नये यासाठी दोघेही ताकदीनं या तेरा नगरी परिषदेमध्ये आपापल्या पक्षाचे अधिकाधिक उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न करू वाटाघाटीमध्ये आम्हाला जी सूट सुडेल ती निवडून आणण्याची जबाबदारी काँग्रेसची आमच्या इतकीच राहिला आग्रहाना त्यांना त्या ते निवडून आणाव्या लागतील भविष्यामध्ये आपण एकमेकाचा घात न करता एकमेकाला साथ देत आहोत हा मेसेज या निवडणुकीच्या माध्यमातून समोर आला पाहिजे दोन तारखेला निवडणूक चारला निकाल आणि चर्चा नंतरच मग महापालिका जिल्हा परिषद असल्यामुळं या निकालावर आघाडी मजबूत होण्याच्या अनुषंगाने निकाल गेला पाहिजे हे आमचे प्रयत्न राहतील आणि आम्ही सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या तेरा नगर परिषदेमध्ये आपल्या आघाडीचा झेंडा मी आपल्याला आणता येईल याच्यासाठी ताकदीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि मी खासदारांना विनंती करतो की त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या या प्रस्तावानं स्वीकार करायचे

जिल्ह्याचे अध्यक्ष आपल्या नरंदेजी आपण सर्व पत्रकार उपस्थित आहात भाषण देणार नाही बोलले आणि नरेंद्र चव्हाण एक गोष्ट मला बाळासाहेबांचा आभार मानणं आवश्यक आहे पाच महिन्यापूर्वीची गोष्ट आम्ही बाळासाहेबांच्या घरी गेलो एक कार्यक्रम होता बाळासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम पाऊस खरं सांगितलं उद्धव माझा परिचय खरं की कारण त्या काळामध्ये म्हणून काही लोकांना मला बोलाव सर्व आले म्हटलं बोलता बोलता आमचा विषय असा नाही बाळासाहेब म्हणजे क्रांती काय क्रांतीमध्ये काय प्राप्ती करायचं म्हणजे काय करायचं असतो बदल करायचा असतो आज बदल होऊ शकत नाही कसा होऊ शकेल आज म्हणजे एका बाजूला धनशक्ती आहे दुसऱ्या बाजूला आपण शक्ती निर्माण करावी लागतो धनशक्तीचा ओलायचा असेल तर धनशक्तशक्ती उभं करणं आवश्यक आहे तुम्ही आम्ही सर्वजण जे ओबीसीचे लोक आहेत किंवा आता समजा मराठा समाज आहे मराठा समाजामध्ये किती माणसं आहेत ओबीसी मध्येच करणार आहेत त्यांची सुद्धा मी तुम्हाला सांगतो आपण सर्वजण तर एक नाही झालो ती जनशक्ती आपला बनवू देणार नाही म्हणून बाळासाहेब माझी विनंती आहे म्हणलं सर मी बोललो बोलता बोलता आणि तो मुद्दा त्याने उचलून धरला आणि ते म्हणाले मी तयार गोष्टी करा पण तुम्ही विचार करा आणि हे बोलल्याच्या ते कुठून जाण्यासाठी आले फरक वाईट तुम्हाला बसवतो तोपर्यंत आमचे धरकले दोन वेळ जाऊन आले बाळासाहेब यायला तयार नव्हते पण माझ्या त्यांचा परिचय होता आणि त्या परिचयातून आज मला आनंद आहे या गोष्टीचा फक्त बाळासाहेबांचे आभार बाहेर आभार आमच्या खासदार साहेबांचे आभार अध्यक्षांचे आभार बाळासाहेबांचे आभार म्हणण्यासाठी काय मुद्दा बोलतोय तुम्ही घडून आणलं माझी इच्छा होती अर्थ करणार परवाच्या भेटीनं एकदा आठवी तासून म्हणलो कोणी करा ना करा पण मी वंचित बरोबर मी आरण करणार मी शब्द दिलेला आहे बाळासाहेबांना शब्द दिलेला आहे मी सुद्धाही गुन्हा काय माझ्या वेगळा पक्ष बदलणार नाही माझ्या निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि निष्ठावंत्य महात्मा गांधीची नेहरूंची जी काँग्रेस आहे ती काँग्रेस एवढी करायची असेल तर सर्व इतर जनशक्ती एकत्रित झाली तर देशामध्ये बदल होईल नसताना तुम्हाला सोपं बदल होणार नाही आणि म्हणून आज जी बोललेली बैठक आहे त्या बैठकीत बोलावलेले अनंतराव ते सर्वांचारी

उत्तरचे जिल्हाध्यक्ष राजीव भाऊ आवडे या ठिकाणी उपस्थित असलेले महानगराध्यक्ष दुधभाई सत्तार आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक असलेले माजी आमदार ईश्वररावजी होशीकर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे आता महाराष्ट्र प्रदेश वंचित आघाडीचे आमचे मार्गदर्शक असलेले फारुक अहमद शाह एकनाथरावजी साहेब शिवाजी

असलेले सर्व पत्रकार मंडळी सर्व पत्रकार कर आज वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या वतीने संयुक्त पत्रकार परिषद घेतल्या जात आहे जिल्हाध्यक्ष हिमंतरावजी पाटील बेट मोगरेकर मान्य ईश्वरराजू भोसीकर साहेब आणि वंचितचे फारुख भाई यांनी आपल्याला सांगितलं की नांदेड जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संभोजन आघाडी दोन्ही संयुक्त आघाडी म्हणून या ठिकाणी निवडणुकीला समोर आला आहे आणि आताच फारुख भाईनी इथं सांगितलं समसमान सन्मान या पट्टीवर या ठिकाणी आघाडी काँग्रेस आणि वंचितची होत आहे आणि जर आपण बघितलं की ज्या स्थानिक स्वराज्य संस्था होत आहे त्यामध्ये सेक्युलर वोट आणि सेक्युलर शक्ती एका जागी आली पाहिजे अशी काँग्रेस पक्षाची भूमिका होती वंचितची भूमिका होती आणि आम्ही दोघांनी एकत्रची ही भूमिका दोघांनी मान्य केली आणि आज आपल्यासमोर आम्ही ही भूमिका स्पष्ट करत आहोत की आज या आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी सेक्युलर विचारसरणी एकत्र घेऊन निवडणुकीला समोर जावं आणि आम्हाला विश्वास आहे की ही आघाडी जी केलेली आहे ती लोकांना पण मान्य होईल आणि लोकही आघाडीच्या बाजूने कोर देते भाईने सांगितलेलं बरोबर आहे की दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन एक दिलाने आपली आपली माणसं निवडून आणणं ही गरज आहे आपण जर आपली माणसं निवडून आणली तरच निश्चितच आघाडी किती मजबूत आहे हे येणाऱ्या काळात पुढच्या लोकांनाही कळेल जनतेलाही कळेल त्यामुळं याची खबरदारी आपण दोघांनी घेऊ आणि ही आघाडी निश्चितच वज्रमूळ या ठिकाणी भविष्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण इथून जे सुरुवात केलेली आहे ही वज्रमूळ निश्चितच मोठी वज्रमोट या ठिकाणी तयार होईल कारण भविष्यामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्याही मध्ये आपली ही वज्रमुख आपल्याला कायम ठेवावं लागेल आणि त्यासाठी आपण दोघांनी मिळून आपण दोघांनी एकत्र बसून विचार, एक एक विचार केलेला आहे तो विचार जनतेपर्यंत आहे आणि निश्चितच मला विश्वास आहे की जनता ही या आघाडीला तेवढ्यात मोठ्या प्रमाणात कोल दे की फक्त केरळ ही आहे जिल्हाध्यक्ष म्हणाले की जिल्हा परिषद आणि आगामी महापालिका पण युती असणार आहे हे आहे का एक आणि दुसरा विषय की या तुमच्या या आघाडी सोबत ते तुमचे घटक पक्ष आहेत बाळासाहेब शिव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी शरद पवार ते सोबत असणार आहे का आमची महाविकास आघाडीची बैठक आम्ही एक रेस्ट घेतली होती त्यांची महाविकास आघाडी सोबत सुद्धा आम्ही वेगळ्या वेगळ्या घटक पक्षासोबत कारण ते जे का महाविकास आघाडीतले असे घटक पक्ष आहेत ते पण सेक्युलर चाचणीचे आहेत त्यांच्यासोबत आणि आम्ही वेळोवेळी वंचित सोबत या ठिकाणी बैठक घेतली होती फारुखभाई आता आज आमची ही आघाडी झाल्यानंतर पुढची बैठक आपण सगळी महाविकास आघाडीतले घटक पक्ष म्हणून त्या ठिकाणी घेऊ आणि त्याचाही निर्णय घेणारे नगरपालिका पुढे आता फारुखा म्हणल्याप्रमाणे पहिला टप्पा आपला नगरपालिकेचा प्रयोग आहे का नाही नाही प्रयोग नाही ही सुरुवात खासदार साहेब ही सुरुवात आहे आणि ही सुरुवात पुढे मोठं रूप धारण करणार खासदार साहेब जर मित्र पक्ष जर बोलले की नाही वंचित सोबत जायचं नाही का मग नाही निश्चिताती तुम्ही म्हणलोच ना वंचित सोबत आम्ही या ठिकाणी बोललेलो आहोत आणि वंचित आता वर्षाचा किरा कसं सम समान आणि सन्मान याचा अर्थ नाही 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 तस काही पर्सेंटेज वगैरे नाही आम्ही जेव्हा बसतो ते मेरिटला प्राधान्य देणार आहोत आणि ते मेरिट आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहोत ते मेरिट काय असेल येणाऱ्या दोन विषयात आम्ही स्पष्ट मित्र पक्षाने जर यांना संमती दिली नाही तर तुमच्या वाट्या येणाऱ्या सरकार तो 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 आया है।, तो प्रकार है और जो वोटर बढ़े है जो सार्वजनिक लोकसभा निवृक और जो विधानसभा के निवृत के बीच में जितने पाँच दस साल में पिछले चार पांच महीनों में राहुल गांधी जी ने वोट चोरी कैसे हो रही है ये चलते के सामने लाई सर सर उन्होंने किसी भी पार्टी की काँग्रेस का वो कांग्रेस के तो आपको लगता है काँग्रेस कांग्रेस थोड़ी कमजोर होईल नांदेड मध्ये पहिल्यांदा असा प्रयोग होतोय आहे मग चव्हाणांच्या मध्ये गेल्यामुळे त्या भीतीमुळे वंचितला घेतलं जात तसं काहीच आहे चव्हाणांच्या भीतीमुळे चव्हाणांनी केल्या तर काँग्रेसला दोन वर्ष चव्हाण का केलं नाही काँग्रेसने आलाय आता त्या काय बोलायची पद्धती दोन हजार चौदा के विधानसभा के इलेक्शन मध्ये वंचित बहुजन आघाडी खूप बीजीपी निवडणुका होतात विधानसभा व लोकसभा प्रकाश आंबेडकर प्रकाश आंबेडकर ऐनवेळेला जागा वाटपावरून काँग्रेस सोबत फार्क येतात तीच प्रोग्राम या ठिकाणी लागेल का होईल का तसं काही नाही बरोबर त्याच्याविषयी बोल स्कूप <tops> खूप <tops> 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 <tops>